ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैलगाडा मालक पंढरीशेठ फडके यांचे अल्पशा आजाराने निधन झालंय. महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीला ग्लॅमर मिळवून देण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा होता. बैलगाडा प्रेमी गोल्डमॅन म्हणून ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध होते. जिथे बैलगाडा शर्यत तिथे पंढरीशेठ फडके हे समीकरण अगदी ठरलेलं होतं. हातात आणि गळ्यात किलोभर सोने घालून बैलगाडा शर्यतीमध्ये गाडीच्या टपावरती नाच करण्यासाठी ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध होते. बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू व्हावी म्हणून त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. जवळपास चाळीस पन्नास शर्यतींचे बैल त्यांच्या दावणीला अजूनही आहेत. मागील वर्षी अंबरनाथ शहरात राहुल पाटील यांच्या गटावर अंधाधुंद गोळीबार केला होता. मोक्का अंतर्गत कारवाई झाली होती आणि पंढरीनाथ फडके हे जामिनावर बाहेर आले आहे. दरम्यान फडके यांच्या निधनाने पनवेल, ठाणे आणि रायगड जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.